धुळगाव खून प्रकरण, सांगली एल सी बीचा धडाकेबाज तपास, चार तासात आरोपीचा पर्दाफाश. दिनांक सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी साधारण तीन वाजून तीस मिनिटाच्या सुमारास धुळगाव सांबरवाडी रोडवरील घोलाचा ओढा परिसर शांत असलेल्या या ठिकाणी अचानक धक्कादायक घटना घडली. अडतीस वर्षीय राजीव गौतम खांडे यांची धारदार शस्त्राने हत्या करण्यात आली. घटना गंभीर असल्याने तासगाव पोलीस ठाण्यात तात्काळ कलम एकशे तीन एक तीन एक नुसार गुन्हा दाखल झाला. घटना समजताच वरिष्ठ अधिकारी पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर, उपविभागीय पोलीस अधिकारी अशोक भावड आणि तासगाव पोलीस ठाण्याचे निरीक्षक संग्राम शेवाळे यांनी घटनास्थळी धाव घेतली. तपासात गती येण्यासाठी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेला आदेश देण्यात आले. आदेश मिळताच पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांनी एक विशेष पथक तयार केले. याचवेळी पथकातील police head constable Sagar Lavate यांना एक महत्त्वाची गोपनीय माहिती मिळाली. खून प्रकरणातील आरोपी सिद्धेवाडी खिंड रत्नागिरी नागपूर हायवेच्या पुलाखाली लपलेले आहेत. पथकाने कोणतीही वेळ न दवडता सध्याच्या ठिकाणी पोहोचत पुलाखाली संशयितावर निगराणी ठेवली. काही क्षणातच चार इसम संशयास्पदरित्या दिसले. पथकाने पळून जाण्याची संधी न देता चारही आरोपींना ताब्यात घेतले. आनंद उर्फ विनोद प्रशांत लोखंडे, वय वर्ष एकोणीस, पत्ता राहणार सोनी, तालुका मिरज, जिल्हा सांगली. आयुष परशुराम कांबळे, वय वर्ष बावीस, पत्ता राहणार जांभळी, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर, रा सध्या राहणार धुळगाव, तालुका मिरज. गिरीश कुमार उर्फ मारी गुंडराज चंदन शिवे, वय वर्ष एकोणीस, राहणार सोनी, तालुका मिरज, जिल्हा सांगली. विशाल माणिक धेंडे, वय वर्ष सत्तावीस, राहणार धुळगाव, तालुका तासगाव, जिल्हा सांगली अशी अटक करण्यात आलेल्यांची नावे आहेत. कौशल्यपूर्ण तपासानंतर मुख्य आरोपी विशाल धेंडे याने कबुली दिली की मागील वर्षी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या मिरवणुकीत झालेल्या वादाचा राग मनात धरून चौघांनी मिळून राजीव खांडे याची हत्या केली. सर्व आरोपींना सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी अटक करण्यात आली असून पुढील तपास तासगाव पोलीस ठाण्याचे निरीक्षक संग्राम शेवाळे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. या संपूर्ण कारवाईत एल सी बी सांगलीमधील नागेश खरात, अनिल कोळेकर, संदीप नलावडे, सागर टिंगरे, दरिबा बंडगर, संदीप गुरव, सतीश माने, मच्छिंद्र बर्डे, अभिजित ठाणेकर आणि सायबर पोलीस ठाण्याचे पोलीस कॉन्स्टेबल अभिजित पाटील यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. धुळगाव खून प्रकरणाचा अवघ्या चार तासात उलगडा करून स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने पुन्हा एकदा आपल्या वेगवान आणि अचूक तपासाची शक्ती सिद्ध केली आहे.